विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पायी पालखी सोहळा 2024 श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पायी वारीच्या वाटेवर प्रवास चालू असताना आजचा दिवस 16वा. आज साकतवरून घोगरगाव या ठिकाणी पालखीचं प्रस्थान होत आहे. पालखीसोबत चालत असताना एक आपल्याला या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी ताई भेटलेले आहेत. काय सांगाल ताई, कशा पद्धतीने आपण या वारीमध्ये समाविष्ट झाले नेमकं?
मी 2012पासून वारी बंदोबस्त करते. वारी बंदोबस्त करत असताना माझ्या घरातले पण माहेरचे लोक वारकरी आहे. माझं नाव स्वाती सदाशिव हगवणे आणि सासरकडचं स्वाती सचिन मोरे. मी गेले 12 वर्षापासून, फक्त करोनातले 2 वर्ष वारीला पायी आली नाही, पण माझी लहानपणापासूनची इच्छा होती पंढरपूरला जाईल तर पायी जाईल आणि तो योग ह्या वर्षी आला. यावर्षी मी त्र्यंबकेश्वर ते पारेगाव ट्रॅफिक ड्युटी केली आणि त्यानंतर रजा घेऊन पुढचा प्रवास चालू आहे.
एकंदरीत ताईंनी सांगितलं की 12 वर्षापासून ही निवृत्तीनाथांची पालखी पारेगावपर्यंत ते येतात. तर आजपर्यंत 12 वर्ष तुम्ही पारेगावपर्यंत या पालखीची सेवा केली, तर ती सेवा करत असताना वारकऱ्यांबद्दल काय तळमळ तुम्हाला निर्माण झाली?
वारकऱ्यांबद्दल एक आत्मीयता आहे. इथं प्रत्येक समाज, प्रत्येक धर्म, इथं कुठल्याही जातीवाद नाही, कुठल्याही प्रकारे वादविवाद होत नाही. कोणी याचं आपल्या म्हणजे माझी सोय होत नाही, हे होत नाही. आपण साधं लग्नाला जरी गेलो तरी तिथं मला पाहुणचार दिला नाही, हे दिलं नाही, ते दिलं नाही, तो प्रकार वारीत आढळून आला नाही. जिथं जागा मिळेल तिथं झोपणार, जे खायला भेटेल ते खाणार.
मग आता तुम्ही तुमच्या या सर्व जे काही ट्रॅफिक पोलीस टीम आहे, तुम्ही टीमने आल्यात की तुम्ही वैयक्तिक मिळून आल्या? कोण कोण आलं घरातलं, कुटुंबातलं कोण कोण आलं नेमकं?
ट्रॅफिक पोलीस आमचे त्र्यंबकेश्वर ते पारेगावपर्यंत PI Chaudhari यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 20 कर्मचारी ट्रॅफिकचे ड्युटी करत होतो आणि त्या ड्युटी संदर्भात वेळोवेळी PI Chaudhari साहेब यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ड्युटी केली. त्यानंतर पुढचा प्रवास साहेबांच्या इच्छाशक्तीनेच म्हणावं लागेल, कारण मी फक्त साहेबांच्या कानावर टाकलं होतं की सर मला पंढरपूर या वारीसाठी जायचं आहे. साहेबांनी मला एका शब्दात रजा दिली आणि आता वारीत माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघंजणं पुढं प्रवास करत आहोत.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.